नमस्कार, मी अलका. मुरंबा या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आता गोकुळाष्टमी आलेली आहे, त्यामुळे गोकुळाष्टमी म्हटलं की आपल्याला आठवण येते ते गोपाळकाल्याची. गोपाळकाल्याला गोकुला गोकुळाष्टमीचं इतकं महत्त्व आहे त्या दिवशीला, कारण गोपाळ कृष्णाला गोपाळकाल्याचा नैवेद्य घरोघरी दाखवला जातो आणि म्हणून त्या पदार्थाला फार महत्त्व आहे. तर आज मी गोपाळकाल्याचाच व्हिडिओ करते. Gopalkala कसा काय करायचा आहे, काय काय घालायचं आहे त्याच्यामध्ये, ते सगळं आज आपण बघूया. Gopalkala म्हटलं म्हणजे सुदामाचे पोहे आठवतात. सुदामाने श्रीकृष्णाला पुरचुंडीत बांधून जे पोहे आणले ते हे पोहे आहेत. जाडे पोहे मी इथे घेतले, धुवून घेतले, ते लागणार आहेत आपल्याला. नंतर इथे मी चणा डाळ दोन तीन तास स्वच्छ धुवून भिजत घातलेली आहे. नंतर इथे आपल्याला चुरमुरे लागणार आहेत, ते भाजून घेतलेले आहे. इथे लाया मी कॉर्नच्या घेतलेल्या आहेत, पण साळीच्या लाया किंवा ज्वारीच्या लाया याच घालायला पाहिजेत, पण मला नाही मिळाल्या म्हणून मी या घातल्यात. यासुद्धा भाजून घेतल्या आहेत. इथे आपल्याला कुरकुरीत अशी शेव लागणार आहे, हे मी ॲडिशनल आपल्याला छान लागावं म्हणून घेतलं आहे. इथे मी मका घेतला आहे. हा मका शिजवून म्हणजे उकडून घेऊन त्याचे हे दाणे काढलेले आहेत. आपल्याला फळं भरपूर लागणार आहेत, पण याच्या आधी आता त्याच्यामध्ये मसाले काय काय घालणार आहे ते दाखवते. साखर घालणार आहे, आल्याचा किस, मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, काळं मीठ आहे, जिरं आहे. इथे मी लिंबाचं लोणचं घेतलं आहे, ते आपल्याला मिक्सरमधनं काढून पेस्ट करून घ्यायची आहे. आणि मुख्य म्हणजे गोड दही लागणार आहे, ते फेटून घेतलेलं दही आहे. कढीपत्ता लागणार आहे, मिरच्या लागणार आहेत, हे फोडणीला लागणार आहे आपल्याला. हे सगळं झालं. नंतर आपल्याला चिरून घेतलेली कोथिंबीर लागणार आहे वरतून घालायला. मग फळांमध्ये मी केळं घेतलं आहे, नंतर सफरचंद घेतलं आहे, काकडी घेतली आहे, पेरू आणि हे अनारदाणे घेतले. याच्यामध्ये फळं तुम्ही व्हेरिएशन्स करू शकता, म्हणजे चिकू घालू शकता, द्राक्ष छान लागतील, पेर छान लागेल. ह्याचे छोटे छोटे तुकडे करून तुम्ही घालू शकता. हे सगळं आता आपण गोपालकाल्यामध्ये कसं कसं वापरायचं आहे आणि कसं मिक्स करायचं आहे ते नंतर आपण बघूया. हे बघा, धुतलेले पोहे, जाडे पोहे ते प्रथम घेऊया. मग त्याच्यामध्ये चण्याची डाळ भिजवलेली येते, त्याच्यामध्ये तुम्ही चण्याच्या डाळी ऐवजी म्हणजे चण्याच्या डाळीबरोबरसुद्धा तुम्ही डाळं असतानाच चिवड्यात टाकतो ते घेऊ शकता. हे चुरमुरे टाकायचे आहेत. इथे मी मक्याच्या लाया घेतल्या आहेत. नंतर हे मका दाणे उकडलेले आहेत ते घेतले. थोडंसं मिक्स करून घेऊया.
तर त्याच्यामध्ये आपण थोडे फळं टाकायची आहेत. अर्धे मी अनारदाणे टाकते आहे, बरेचसे टाकून घेते, वरती फक्त गार्निशिंगला लागतील आपल्याला ते. मग एक एक करून आपण फळं टाकायची आहेत सगळी, मध्ये मध्ये मिक्स करूया. आता केळी, काही सफरचंद. तुम्ही क फळांचं प्रमाण आणि ह्याचं जे प्रमाण आहे ना ते कमी जास्त करू शकता. मला आवडतात फळं जास्त म्हणून आम्ही जास्त टाकलेली आहे. त्याच्यामध्ये काकडी, काकडी महत्त्वाची आहे, काकडी टाकणं जरुरी आहे. आणि आता हे पेरू, हे सगळं आपण घातलेल्या सामुग्री ह्याच्यात थोडंसं शिफ्ट करून घेऊया. ह्यामध्ये आपल्याला दही मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी थोडंसं आपण शेव टाकून घेऊया, थोडीशी भर घालायला लागेल आपल्याला. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, ती पण थोडीशी आपल्याला भर घालायला लागेल. आता ही दही मिक्स करीन, दह्यामध्ये मसाला घालायचा तो सांगते. आणि ते दही मिक्स करून वरनं घालायचे दही, आणि मग त्याच्यावरती आपल्याला एक फोडणी करायची आहे. ती फोडणी कशी करायची ते नंतर बघूया. आता हे दही मिक्स करूया आपण. हे दही घेतलं, त्यामध्ये आल्याचा किस, साखर थोडीशी, मिरच्यांचे तुकडे, ते मी काळं मीठ घेतलं आहे, ते काळं मीठ, आणि आपण लिंबाचं लोणचं जे घेतलं होतं जुनं लिंबाचं लोणचं ते क्रश करून घेतलं आहे, ते घालायचं आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. असं दही छान टेस्टी दही तयार झालं आहे. तर ते दही त्याच्यावर घालायचं आणि वरून फोडणी द्यायची. हे बघा, आता दही घालून घेऊया आपण सगळं दही, आणि फोडणी आता वरनं गरम गरम करून मी ह्याच्यावर टाकणार आहे. आता बघा तेल तापलं आहे, जिरं टाकलं, कढीपत्ता आणि मिरच्या. त्याच्यात हळद काही टाकायची नाही कारण कलर नको आहे आपला, तिखटही नको आहे. काही छान झाली आहे फोडणी. आता याच्यावरती घालून घेते मी. हे मिक्स करायचं आहे.
खरे हातानेच करायला पाहिजे, बघते हाताने करते. आता दही तुम्ही कमी जास्त प्रमाणात, फळं कमी जास्त प्रमाणात, पोहे कमी जास्त प्रमाणात, प्रमाण तुमच्या ह्याच्याप्रमाणे घ्यायचं आहे. झाले Gopalkala तयार आहे. तो आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. बघा कसा दिसतोय, कलरफुल, हेल्दी. थोडंसं गार्निशिंग करूया, डाळिंब दाणे, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी शेव. आता आपल्याला तुळशीची पानं ठेवूया थोडीशी. नैवेद्य दाखवायचा असेल तर दाखवू शकतो, तुळशीची पानं ठेवल्यावर छान वाटतं. गोकुळाष्टमीसाठी गोपाळ कृष्णाला आवडेल असा Gopalkala मी केलेला आहे. तो बघा कसा झाला आहे तो. नक्कीच आवडेल तुम्हाला हा केलेला पदार्थ. आणि हा Gopalkala आहे हा आपण गोकुळाष्टमीच्या दिवशी घरोघरी आपण तो उपवा नैवेद्य म्हणून त्याचा उपयोग करतो, नैवेद्य म्हणून दाखवतो. पण हा Gopalkala इतरही वेळेला तुम्ही ब्रेकफास्ट म्हणून किंवा इतर वेळेलाही तुम्ही पौष्टिक म्हणून खाऊ खायला देऊ शकता मुलांना, इतर लोकांनाही, कारण त्याच्यामध्ये खूप छान पदार्थ आहेत. फळं आहेत, एकतर भरपूर फळं व्हेरायटी तुम्ही घालू शकता, नंतर पोहे घालू शकता, चुरमुरे, इतर म्हणजे जे आपण मेवा म्हणतो ते काजू आणि बदाम, ड्रायफ्रूट्सही घालू शकता आणि इतर वेळेलाही तो तुम्ही सर्व करू शकता. तर असा हा Gopalkala गोकुला गोकुळाष्टमीसाठी मी केला आहे. पण तो तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.